नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कधी वाढणार, त्या संदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडनं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संदर्भातील महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याच्या भाव वाढण्याची शक्यता कशामुळे आहे, काय कारण आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. स्क्रीन बघू शकता, कांदा 34 रुपये 40 वर जाण्याची शक्यता, खरेदी प्रक्रियेत होणार बदल. बघू शकता कांद्याचे भाव सध्या वाढत असून सध्या कांदा साधारण 25 ते या ठिकाणी 34 रुपये किलोपर्यंत विकला जात आहे. श्रीरामपूर येथील बाजार समितीत बुधवारी 16,000 कांदा गोड्यांची आवक झाली होती. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, केंद्राच्या कांदा खरेदी प्रक्रियेत होणार बदल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जास्त भाव मिळावा या उद्देशाने स्थापन झालेल्या नाफेड आणि NCF या संस्था शेतकऱ्यांऐवजी व्यापाऱ्याकडून जास्त कांद्याची खरेदी करतात. सद्यस्थितीत शेतकऱ्याकडून 15 ते 20 रुपये किलो दराने खरेदी केलेला कांदा आता व्यापारी 30 रुपयांनी विकत आहे. त्यामुळे या दोन संस्थांचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांचाच होत असल्याने आता कांदा खरेदी पद्धतीत बदल करण्याचा प्रस्ताव शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या पथकासमोर ठेवला आहे. कारण की नाशिकच्या दौऱ्यावर केंद्रीय पथक आलं होतं पाहणी करण्यासाठी. शेतकऱ्यांच्या सूचनाप्रमाणे कांदा खरेदी प्रक्रियेत बदल केले जातील, त्यासाठी या संदर्भात अहवाल केंद्रीय कृषी मंत्रालयात सादर करण्याचे आश्वासन केंद्रीय पथक प्रमुख BK Prusty यांनी दिलेले आहे. ही होती महत्त्वाची अपडेट आणि यामुळे थोडीफार कांद्याच्या भावात का होईना सुधारणा होण्याची शक्यता वाटते आहे. त्या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत ही न्यूज, ही बातमी शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ आपण महाराष्ट्र धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका. तर व्हिडिओ धन्यवाद.